ती म्हण तर आपण अनेकदा ऐकली असेल, लोहा लोहे को काटता है. एखाद्या कठीण वस्तूला तोडायचं, मोडायचं असेल, वाकवायचं असेल तर तितक्याच कठीण वस्तूचा प्रहार त्या वस्तूवर केला पाहिजे. त्यालाच म्हटलं जातं की लोहा लोहे को काटता है. अशीच परिस्थिती महाराष्ट्राच्या राजकारणात, महाराष्ट्राच्या समाज जीवनामध्ये सुद्धा निर्माण झालेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा प्रमुख घटक असलेला, अनेक वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणावर सत्ता स्थापन करणारा किंवा वर्चस्व मिळवणारा राज्यातला मराठा समाज आता आज तारखेला पुरता खिळखिळ झालेला आहे. आणि हा मराठा समाज खिळखिळ होण्याला, मराठा समाजाचं राजकारणातलं प्राबल्य कमी होण्याला दुसरे तिसरे कुणीही दोषी नाहीत, तर या राज्यातले मराठा नेतेच त्याला दोषी आहेत. या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. उद्या 5 तारखेला आदरणीय devendrafadnavis साहेबांचा शपथविधी मुंबईमध्ये पार पडतोय. खरं म्हणजे याला शपथविधी म्हणायचं, ताजपोशी म्हणायचं का राज तिलक म्हणायचं, यावर आपण स्वतंत्रपणे बोलणार आहोत. कारण मोदी शहांचे सरदार devendrafadnavis उद्या आझाद मैदानावर शपथ घेत आहेत आणि या शपथविधी सोहळ्यामध्ये महाराष्ट्राचे दोन्ही मराठा नेते अजित पवार आणि eknathshinde हे दोघेही बिनशर्तपणे सहभागी होत आहेत. अजित पवारांनी तर निवडणूकचा निकाल आल्याबरोबर आपण कसे बिनशर्तपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे आहोत, देवेंद्र फडणवीसांच्या पाठीमागे आहोत किंवा शहा मोदींच्या पाठीमागे आहोत हे घोषित करून टाकलं. परंतु eknathshinde मात्र थोडेसे रुसले फुगले, दिल्लीवरून त्यांच्या दरेगावामध्ये निघून गेले आणि कोणाचा संपर्क वगैरे केला नाही. त्यांच्या डोक्यामध्ये एक वेगळं होतं, महाराष्ट्राची निवडणूक ही माझ्या चेहऱ्यावर लढवली गेली आहे, लाडक्या बहिणीचा बाहू मी आहे, महाराष्ट्रामध्ये ज्या कल्याणकारी योजना आणल्या मी आणि त्या योजनाची जाहिरातबाजी ज्या पद्धतीने मी केली त्या पद्धतीचं ते यश आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाचा प्रमुख चेहरा मी असलो पाहिजे ही महाराष्ट्राची मागणी आहे किंवा महाराष्ट्रातल्या जनतेला असं वाटतं की मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर विराजमान व्हावं, अशा भावनेनं, अशा आशयानं त्यांनी आता भारतीय जनता पार्टीशी काही दिवस संपर्क टाळला आणि शेवटी होय नको म्हणताना मग त्यांना धमकी दिली असेल, त्यांना भीती दाखवली असेल किंवा तुम्हाला सोडून आता आम्ही सरकार स्थापन करतोय, तुमची जरूरत नाही, अशा पद्धतीची विधानं केली असतील. काय जे झालं असेल ते झालं.
तेव्हा आज एकनाथ शिंदे आपल्या ठाण्यातल्या घरातून वर्षा निवासस्थानी गेले आणि वर्षा निवासस्थानामध्ये जाऊन त्यांनी भारतीय जनता पार्टीचे नेते devendrafadnavis किंवा अमित शहा आणि पंतप्रधान मोदीजी हे जे ठरवतील त्या पद्धतीने आपण वागायला तयार आहोत, अशा प्रकारच्या आशयानं ते आता पूर्णपणे महायुतीच्या या उद्याच्या शपथविधी सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. अजित पवार हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. काय मिळणार एकनाथ शिंदेंना असा प्रश्न जर कोणी उपस्थित केला तर फार महत्त्वाचं असं त्यांना काही आता मिळण्याची शक्यता संपलेली आहे. त्यांना नगरविकास हे एक प्रमुख खातं एक दिलं जाईल, बाकीची सगळी चिल्लर सोसो खाते हे एकनाथ शिंदे यांना दिली जातील. एकनाथ शिंदेंची ताकद ही आमच्यामुळे आहे अशा पद्धतीचा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवला गेला आहे. काल गिरीश महाजन जेव्हा त्यांना भेटले तेव्हा त्यांना सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 57 आमदार हे तुमचे निवडून आलेत, म्हणून तुम्ही कुठले मोठे नेते आहात असं स्वतःला समजू नका. ते 57 आमदार कसे निवडून आणले हे आम्हाला माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे. अशा प्रकारची धमकी जेव्हा त्यांना दिली गेली एक प्रकारची, तेव्हा ते नरमले पूर्णपणानं आणि आता भारतीय जनता पार्टीबरोबर येण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. उद्या जेव्हा ते शपथ घेतील महाराष्ट्राची, ते भविष्यामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून ते काम करतील. खरं तर या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना काही अधिकार असतात का? झिरो. त्यांना स्वतंत्रपणे काहीही अधिकार नसतात, ते संविधानिक पदच नाहीये. परंतु थोडासा बडेजाव, थोडंसं महत्त्व म्हणून हे राजकीय सोयीसाठी निर्माण केलेली ही दोन पदं आहेत आणि अशा या राजकीय सोयीसाठी निर्माण केलेल्या दुय्यम दर्जाच्या पदावर उद्या या राज्याचा एक मराठा नेता आणि दुसरा मराठा नेता, हे दोन्ही मराठा नेते उद्या उपमुख्यमंत्री या पदावर विराजमान होणार आहे. तसं अजित पवार आपल्या पदरामध्ये बरंच काही पाडून घेणार आहेत. अजित पवारांनी 2024च्या निवडणुकीच्या निकालानंतर राजकारणातले जे टायमिंग असते ते टायमिंग बरोबर साधलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीबरोबर अधिक सलगी केलेली आहे किंवा देवेंद्र फडणवीसांची मर्जी संपादन करण्यामध्ये ते पूर्णपणे यशस्वी झालेले आहेत. आणि इथेच नेमका फटका एकनाथ शिंदे यांना बसलेला आहे. आज ही महायुती एकत्र असली पूर्णपणानं तर खऱ्या अर्थानं हे महायुती आता जीवाभावानं एकत्र नाही. अजित पवार आणि भारतीय जनता पार्टी जेवढी एकत्र आहे तेवढी आता शिंदे हे भारतीय जनता पार्टीच्या सोबत जीवाभावानं एकत्र नाही आहेत, नाविलाजानं किंवा त्यांना आता काही दुसरा मार्ग त्यांच्यासमोर न उरल्यामुळे आता एकनाथ शिंदेंना यांच्यासोबत गुपचूप जावं लागणार आहे. त्यांची ती अपरिहार्यता आहे. याशिवाय वेगळं काही करण्याची ताकद आणि क्षमता एकनाथ शिंदे यांच्यामध्ये नाही. कारण एकनाथ शिंदे हे कर्तृत्वानं किंवा त्यांच्या कुठल्याही योजनेमुळं, त्यांच्या काही लोकप्रियतेमुळे निवडून आलेले नाही, तर निवडून आणण्याची जी काही मधलं जे झंझट होतं ते किंवा तो जो काही शॉट होता, लाट तर नव्हती, जो शॉट होता तो शॉट त्यांच्या लक्षात आणून दिला काल गिरीश महाजनांनी आणि म्हटले, बाबा रे तुझ्या लक्षात असू दे की हे 57 वगैरे काही नाही, 17वरच आपली बोळवण झाली असती, आमच्यामुळे हे 40 वाढले, आमच्या यंत्रणेमुळे वाढले, आमच्या काय प्लॅनिंगमुळे वाढले, किंवा त्यांनी जे महाराष्ट्रामध्ये शॉर्ट केल्याची चर्चा आहे किंवा जी गडबड केल्याची चर्चा आहे त्या गडबडीमुळे वाढले. हे जेव्हा शिंदेच्या लक्षात आणून दिलं तेव्हा शिंदेंना नरमावं लागलं, शरमावं लागलं. मुद्दा आपला हा आहे, मुद्दा आपला हा आहे की लोहा लोहे को काटता है. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये devendrafadnavis हे चालाक राजकारणी म्हणून ओळखले जातात. एकनाथ शिंदे बरोबर जेव्हा त्यांनी महाराष्ट्रामध्ये युती केली किंवा शिवसेनेतून तोडून तेव्हा जेव्हा आपल्यासोबत घेतलं, त्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर बसवलं, पण त्यांनी नाही बसवलं, पण ते बसले महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर, तेव्हा त्यांना माहीत होतं की एकनाथ शिंदे भविष्यामध्ये सिरजोड होण्याची शक्यता आहे, जड होतील भविष्यामध्ये आणि त्यांचं जडपणाचं ओझं आपल्याला भविष्यामध्ये व्हावं लागेल. तेव्हा ते जड होऊ नयेत, सिरजोड होऊ नयेत, यासाठी अजित पवारांना सुद्धा शरद पवारांच्याकडनं त्यांची पार्टी फोडून वगैरे तोडून घेतलं आणि अजित पवारांना ताकद देण्याचं काम devendrafadnaviसांनी वारंवार केलं. आणि अजित पवारांचं काम हे राहिलं की devendrafadnavis हे अजित पवारांना ताकद देतात आणि अजित पवार हे एकनाथ शिंदेची ताकद, शक्ती, महत्व कमी करण्यासाठी जे जे करता येईल ते ते करत राहतात. ही महत्वाची आतली गोष्ट आहे. आणि म्हणून मी म्हटलं आहे लोहा लोहे को काटता है, किंवा महाराष्ट्रामध्ये मराठाच दुसऱ्या मराठ्याचं अस्तित्व संपवू शकतो, मराठाच मराठ्याला पराभूत करण्याच्या सदैव पूर्णपणानं तयारीत असतो. यासाठी हे विधान मी म्हटलेलं आहे. अजित पवारांनी ज्या पद्धतीची सलगी निकाल लागल्याबरोबर भारतीय जनता पार्टीबरोबर केली, त्या सलगीमुळे एकनाथ शिंदेचं जे महत्व आहे, सोबत आले काय, नाही आले काय, युतीत राहिले काय, नाही राहिले का, काही फरक पडत नाही, अशा पद्धतीची जी भावना भारतीय जनता पार्टीची आणि खास करून मोदी, शहा, देवेंद्र फडणवीसांची झाली, ती केवळ अजित पवारांच्यामुळे झालेली आहे. त्यांना पक्का माहीत होतं की एकनाथ शिंदे जरी सोडून गेले, त्यांचे सगळे आमदार जरी सोडून गेले तरी अजित पवार या परिस्थितीमध्ये कधीही सोडून जाणार नाहीत, ते सतत सोबत राहतील.
सोबत राहणं ही त्यांची सुद्धा अपरिहार्यता आहे, हे भारतीय जनता पार्टीला पूर्णपणानं माहीत होतं. शिवाय eknathshinde जेव्हा सोडून जातील तेव्हा सोडून गेले तरी त्यांचा काही दुष्परिणाम, त्यांचा काही तोटा महायुतीला होण्याची अजिबात शक्यता नाही, याची खात्री सुद्धा शेवटी भारतीय जनता पार्टीला होती. आणि म्हणून eknathshinde उद्या सरकारमध्ये सहभागी होत असले तरी, राज्याचे उपमुख्यमंत्री होत असले तरी त्यांच्याकडे आता काही महत्त्व त्यांचं जे राजकारणात गेल्या 2.5 वर्षामध्ये होतं ते आता अजिबात उरलेलं नाही. एक नगरविकास खातं त्यांच्या वाट्याला येण्याची तेवढी शक्यता आहे, बाकी महसूल त्यांना मिळणार नाही, ऊर्जा त्यांना मिळणार नाही, अर्थ त्यांना मिळणार नाही, गृह त्यांना मिळणार नाही किंवा सार्वजनिक बांधकाम हे सुद्धा खातं मिळणार नाही, अशी परिस्थिती आहे. आणि मग आता छोट्या मोठ्या खात्यावर त्यांना समाधान मानावं लागणार आहे. आणि एक तेवढं महत्त्वाचं असलेलं नगरविकास खातं हे फक्त त्यांच्या वाट्याला येणार आहे. एक आतली बातमी अशी आहे की गिरीश महाजनांना जेव्हा ते दोघांची भेट ठाण्याच्या घरामध्ये झाली तेव्हा खात्याच्या संदर्भामध्ये जेव्हा काही चर्चा झाली तेव्हा गिरीश महाजनांनी त्यांना सांगितलं की कसलीही चर्चा खात्याच्या संदर्भात करू नका, जे जे काही तुमच्या वाट्याला येईल ते तुम्हाला घ्यावं लागेल. एवढा संदेश दिल्यानंतर सुद्धा eknathshinde अत्यंत आनंदानं उद्याच्या सोहळ्यामध्ये सहभागी होते. त्यांचा नाविलाज आहे, त्यांना झुकावं लागलंय, त्यांना वाकावं लागलंय. आणि महाराष्ट्रातले हे बहादूर मराठे मतलबापायी, सत्तेपायी, स्वार्थापायी अशा पद्धतीनं गुजराती नेतृत्वासमोर, दिल्लीच्या या बादशाहसमोर अशा पद्धतीनं आपली मान तुकवतात, हे महाराष्ट्रासाठी अत्यंत दुर्दैवाचं आहे. आणि एका मराठ्याने मान तुकवावी यासाठी दुसरा मराठा काम करतो, याला मी म्हटलं आहे की लोहा लोहे को काटता है. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.